उन्हाळ्यामध्ये उष्णतेमुळे अनेकांच्या अंगाची पुरती लाही लाही होते आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकजण आपापल्या परीनं आपल्या शरीराला थंडावा मिळावा यासाठी प्रयत्न करतात. अनेकजण पोहण्याच्या माध्यमातून तर काहीजण या ठिकाणी कोल्ड्रिंक्स असेल, आईस्क्रीम असेल, ऊसाचा रस असेल किंवा कुल्फी असेल असे थंड पेय घेऊन शरीराला थंडावा देण्याचा प्रयत्न करत असतात. या सगळ्याबरोबरच आपल्या मोहोळमध्ये या थंड पेयासोबत आणखीन एका थंड पेयाला प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे आणि त्या थंड पेयामध्ये मोहोळची असलेली सुप्रसिद्ध अशी मस्तानी. मस्तानी म्हणजे मोहोळकरांसाठी फक्त एक थंड पेय नाही आहे, तर एक सुखद असा अनुभव आहे. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या आवडीची असलेली ही मस्तानी मोहोळ शहरामध्ये कशी आली, तुम्हाला माहिती आहे का मस्तानीचा इतिहास? नाही ना? चला तर जाणून घेऊया आपल्या या Muddyach Boluya या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून मोहोळच्या सुप्रसिद्ध मस्तानीचा इतिहास. नमस्कार, मी शिलवंत क्षीरसागर आणि तुम्ही पाहताय Muddyach Boluya. उन्हाळ्याची दुपार असो किंवा संध्याकाळची थंडी, एक घोट घेतला की सगळं कसं ताजं तवानं. थंड दूध, त्यामध्ये टाकलेले आईस्क्रीमचे 2 कोन, त्याचसोबत त्यावरती टाकलेले काजू, बदाम, मनुके, चेरी यांचं सुंदर असं मिश्रण आणि त्याची सजावट. मस्तानी म्हटलं की तोंडाला पाणीच सुटतं. साधारणतः 1988 ते 90चा तो काळ होता, ज्या काळामध्ये मोहोळ शहरामध्ये वास्तव्यास असलेले भीमराव राऊत हे आपल्या गाड्याच्या माध्यमातून मोहोळ शहरामध्ये कुल्फी विकण्याचं काम करायचे. त्यानंतर पुढे त्यांनी कुल्फीचा गाडा बंद करून एक छोटं आपलं दुकान टाकलं आणि त्या दुकानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची आईस्क्रीम, त्याचबरोबर कुल्फी आणि कोल्ड्रिंक्स विकण्याचं काम केलं. दरम्यानच्या काळामध्ये 9 जानेवारी 1994 रोजी माढा या ठिकाणून मोहोळमध्ये येऊन विजय मामा मोहोळे यांनी देखील थंड पेयाचं दुकान थाटलं होतं. हे दोघेही आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं वेगवेगळ्या शहरामध्ये प्रवास करायचे आणि प्रवासाच्या दरम्यान मोहोळ शहरातील ग्राहकांना काहीतरी वेगळं आणि स्वादिष्ट देण्याची कल्पना या दोघांना सुचली आणि त्यांच्या या कल्पक बुद्धीतून मोहोळ शहरामध्ये पहिल्यांदा मस्तानीची निर्मिती झाली. ग्राहकांची वाढती मागणी आणि पसंती लक्षात घेता काळानुसार मस्तानीमध्ये पुढे बदल होत गेला. त्यानंतर मँगो, व्हेनिला, स्ट्रॉबेरी, मावा आदीसारख्या वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये ही मस्तानी पुढे जाऊन आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झाली. तीच मस्तानी आज घडीला जवळपास 10 ते 12 अशा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये ग्राहकासाठी उपलब्ध आहे. 3 रुपयापासून सुरू झालेली आपली ही मस्तानी आज घडीला जवळपास 60 रुपये ते जास्तीत जास्त 100 रुपये किमतीपर्यंत मोहोळ शहरामध्ये उपलब्ध आहे. लहान मुलांपासून ते अगदी आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची बनलेली ही मस्तानी आज केवळ मोहोळ शहर किंवा तालुक्यापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर सोलापूर जिल्ह्यामधील सगळ्या ग्राहकांना मोहोळच्या या सुप्रसिद्ध मस्तानीनं दिवानं केलं. ही मस्तानी मोहोळ शहरामध्ये भीमराव राऊत यांच्या आत्मशांत कोल्ड्रिंक्स, त्याचबरोबर विजयमामा मोहळे यांच्या रेडरोज कोल्ड्रिंक्स, तर रणजित राजमाने यांच्या रणजित कोल्ड्रिंक्स आणि या व्यवसायामध्ये नव्याने उतरलेले युवा उद्योजक अजिंक्य योगे यांच्या गोकुळ मस्तानी या दुकानामध्ये नेहमी विक्रीसाठी उपलब्ध असते. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे आपल्या मोहोळची ही मस्तानी दररोज सरासरी 1000 ते 1200 या नगामध्ये विक्री होते. त्याचबरोबर पार्सलच्या माध्यमातून मोहोळ शहर आणि तालुक्याच्या बाजूला असलेल्या लहानशा गावामध्ये देखील या मस्तानीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. भीमराव राऊत आणि विजय मामा मोहळे यांनी सुरू केलेला मस्तानीचा हा व्यवसाय आज घडीला लाखो रुपयांची उलाढाल मोहोळ शहरामध्ये करतो. त्यांची दुसरी पिढी हा व्यवसाय आज यशस्वीरित्या सांभाळते. आपली मोहोळची मस्तानी आणि तिचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर आपल्या Muddyach Bolu Ya यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.